धुळे जिल्ह्यातील साक्री येथे आमदार मंजुळा गावित यांच्या प्रयत्नातून उभारण्यात येणाऱ्या सतरा कोटी रुपये खर्चाच्या उपजिल्हा रुग्णालयाचं भूमिपूजन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीमध्ये होणार आहे. या कार्यक्रमासाठी पालकमंत्री गिरीश महाजन, महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे, आदिवासी विकास मंत्री विजयकुमार गावित यांच्यासह विविध मान्यवर उपस्थित राहणार आहेत. दुपारी साधारणतः एक वाजता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे कार्यक्रमस्थळी आगमन होणार असून कार्यक्रमाची तयारी पूर्ण करण्यात आली आहे. कार्यक्रमस्थळी कडेकोट पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला असून धुळे जिल्ह्यासह अन्य जिल्ह्यातून देखील पोलीस फौजफाटा मागवण्यात आला आहे. तब्बल बाराशे पोलीस अधिकारी आणि कर्मचारी या कार्यक्रमासाठी तैनात करण्यात आले आहेत.
नमस्ते. आज अ, मुख्यमंत्री साहेबांचा आमच्या साक्री तालुक्यात अ, नारी सशक्तीकरणचा कार्यक्रम अ, राबविण्यात आलेला आहे आणि त्या कार्यक्रमाच्या प- प्रसंगी आम्ही आज या मैदानात उपस्थित आहोत. पण खरोखर मुख्यमंत्री साहेबांचे कौतुक करावे तेवढे कमी वाटते. मुख्यमंत्री साहेबांनी लाडकी बहीण योजना चालू केली आणि देश आपल्या महाराष्ट्र राज्यातील ज्या बहिणी सगळ्या गोष्टींपासून वंचित होत्या, नोकरीपासून, कामधंद्यापासून, सर्व कामं साहेबांनी पूर्ण केलेत आणि दिलेले शब्द साहेबांनी खूप कमी दिवसात पाळले, तर खूप गर्वाची बाब आहे. आणि असा मुख्यमंत्री कधी या महाराष्ट्र राज्याला लाभेल असं वाटत नव्हतं, पण या महाराष्ट्र लाभ राज्याला महाराष्ट्राचा मुख्यमंत्री म्हणून एकनाथरावजी शिंदे साहेबांचे खूप खूप आभार मानावेसे वाटतात. आणि आमच्या राज्य परिवहन महामंडळातर्फे सुद्धा आम्ही अ, साहेबांचे आभार व्यक्त करतो. धन्यवाद.